बोरिवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये मे महिन्यात करण्यात आलेल्या रस्त्याच्या डागडुजीचे निकृष्ट स्वरूपात उघडकीस आले आहे. अवघ्या दोन महिन्यातच सुरू झालेल्या पावसात या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून पर्यटक व स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विशेष बाब म्हणजे या उद्यानामध्ये मोठ्या गाड्यांना प्रवेश नाही, तसेच बाहेरून येणाऱ्या वाहनांवर नियंत्रण असून असूनही रस्ता इतक्या लवकर खराब होतो, हे कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. नागरिकांनी या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचे आरोप केले आहेत. तपासणी करून संबंधित कंत्राटदार आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
नॅशनल पार्क अंतर्गत जे रस्ते बनवलेले होते, आपण याचा मुद्दा जे जेव्हा रस्ते बनत होते तेव्हा सुद्धा उचललेला. आता त्या रस्त्यावरती आपल्याला खड्डे दिसतात आहेत, काय म्हणाल आपण?
तर कसं आहे, अं, जे मला वाटतं मे महिन्यामध्ये हे काम चालू होतं, अं, रस्त्याचे काम. हे काम चालू असतानाच आपण अं, आपल्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनात आणून द्यायचा प्रयत्न केला होता. पण तेव्हाच आपण एक अं, म- बाट दिलं होतं तुम्हाला आणि शासनाच्या निदर्शनात आणून आणून द्यायचा प्रयत्न केला होता आणि अतिशय निकृष्ट दर्जाचे काम चालू होतं. त्यावेळेस अधिकाऱ्यांनी काय दखल घेतलेली नव्हती. आज तुम्ही पाहू शकता, एक महिना उलटून गेला, आत्ता जस्ट पाऊस चालू झालेले आहे, किती मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. आणि दुसरं गोष्ट कसं आहे, इथं एक तर बाहेरच्या गाडीला अलाउड नाही, बाहेरचे टू व्हीलर नाही, फोर व्हीलर नाही, कुठल्याही गाडी येत नाही, तरीसुद्धा असे प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. त्याला जिम्मेदार कोणाला ठरवायचं? मोठे मोठे हां
यामध्ये जे अधिकारी आहेत, आपण जेव्हा याच्यावर विरोधात आवाज उचलले, निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे, त्यावेळेस आपण त्या संबंधित अधिकारी आहेत त्यांना तक्रार दिली होती, त्याच्यावरती त्यांनी निवारण केलं नाही का?
नाही, कुठल्याही प्रकारचे दखल त्यांनी घेतलेलं नाही आहे. उलट मला बोलवून असं सांगण्यात आलं की बाबा तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नका आणि एक प्रकारचे मला धमकी दिली होती. मी एक बोलतो ना, दक्ष नागरिक नागरिकच्या याप्रमाणे मी एक आवाज उचलायचा प्रयत्न केला होता, ज्या जेणेकरून असा निकृष्ट दर्जाचे काम नाही झालं पाहिजे आणि जेणेकरून जो शासनाचे पैसे, शासनाचे पैसे म्हणजे आम नागरिकचे पैसे, ते आमचे टॅक्सच्या माध्यमातून हे सर्व काम होतं. तर जेणेकरून काम करा तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे काम करा, असं निकृष्ट दर्जाचे काम करू नका, एवढंच माझे म्हणणं होतं.
आता आपण या खड्ड्यांसंबंधित कोणाला तक्रार दिलेली आहे का?
नाही, तक्रार सर मी दिलेलं नाही आहे. कसं आहे, अधिकारी वर्ग सर्व इथंच राहतात आणि त्यांना दिसतंय, त्याच रोडने ये जा करतात ते लोक.
अधिकारी.
हा, अधिकारी वर्ग सर्व इथंच राहतात आणि पी डब्ल्यू डीचे पण काही लोक ये जा करतात, त्यांना दिसते. आणि हे मे एकदम मेन गेटवरच आहे, सगळ्यांना माहीत पडते. आता कसं आहे, मी बोलायला गेले की मला एकदम एक प्रकारचे धमकी दिलेले आहे, तुम्ही याच्यामध्ये पडूच नका आणि तुम्ही फक्त तुमचे काम बघा, इथं कॉन्ट्रॅक्टमध्ये काय होते काय नाही होत त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घालायचे नाही, असं मला एक प्रकारचे धमकी दिलेली.